नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, पितृदोष हा काय आहे, पितृदोष आपल्याला कसा लागतो, त्याचे काय म्हणजे लागल्याच्या नंतर उपाय काय आहे, तुमच्या घरात पितृदोष लागलेला आहे का, हे कसे आपण ओळखायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, वैदिक ज्योतिषात पितृदोष निवारण उपाय सांगण्यात आलेले आहेत. हिंदू धर्मामध्ये पितृदोष सर्वात मोठा दोष मानला जातो, म्हणून पितृदोष शांतीसाठी उपाय केले जातात. ज्योतिषांप्रमाणे एखाद्याच्या कुंडलीत जर पितृदोष असेल तर अनेक प्रकारचे कष्ट त्याला झेलावे लागतात, जसे जीवनात अस्थिरता, संतान कष्ट, नोकरी व्यवसाय अडथळे, आर्थिक कष्ट, गृहक्लेश, शारीरिक आणि मानसिक कष्ट झेलावे लागतात. अशात कुंडलीतून जर पितृदोष निवारण आवश्यक असतं. पितृदोष मुक्ती उपाय आपल्याला काय करायचे आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये तर पाहणारच आहोत. चला तर पूर्ण त्याची माहिती घेऊया की पितृदोष म्हणजे नेमका काय ते आपण अगोदर बघूया. तर बघा, पितृदोष म्हणजे पितरांच्या असंतोषामुळे वंशजांना होणाऱ्या त्रासाला पितृदोष म्हणतात. असे का मानले जाते की मृत्यूनंतर आपले पूर्वजांचे आत्मा त्यांच्या कुटुंबाकडे पाहतात आणि लक्षात येते की त्यांच्या कुटुंबातील सदस्य त्यांच्याबद्दल अनादर आणि दुर्लक्ष करतात. यामुळे दुःखी होऊन मृत आत्मा आपल्या वंशजांना शाप देतात, ज्याला पितृदोष म्हणतात. हा एक प्रकारचा अदृश्य दुःख मानला जातो. पितृदोषचे कारण काय आहेत? सूर्य, मंगळ आणि शनी व्यक्तीच्या लग्न आणि पाचव्या घरात, तसे गुरु आणि राहू आठव्या घरात असतील तर पितृदोष तयार होतो. याशिवाय आपल्याला आठवा किंवा 12वा स्वामी सूर्य आणि गुरुशी संबंधित असेल तर त्या व्यक्तीला पितृदोष होतो. त्याचबरोबर सूर्य आणि चंद्र आणि लग्नेश याचा राहूसोबतचा संबंधही कुंडलीत पितृदोष निर्माण करतो. राहू आणि केतू यांचा जन्म कुंडलीत पाचव्या ग्रहाशी आणि भावेशी असेल तर पितृदोष तयार होतो. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या वडिलांच्या स्वतःच्या हाताने खून केला, त्यांना दुखावले किंवा मोठ्यांचा अनादर केला तर त्याला पुढील जन्मात पितृदोष भोगावाच लागतो. मात्र पितृदोषावर उपाय केल्याने आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांचे अशुभ पराभव जे आपल्यावर पडत आहे तर तो दूर होतो. तर बघा, पितृदोष आपल्याला जर दूर करायचा असेल तर त्याचे काही उपाय आहेत. पितृदोष दूर करण्यासाठी उपाय केल्याने पितरांच्या आत्म्याला तर शांती मिळतेच आणि कुंडलीतील पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते.
मिळवण्यासाठी आपण त्याचे काय हे केलं पाहिजे? निवारण यंत्राचा उल्लेख शास्त्रात करण्यात आलेला आहे. असे मानले जाते की यंत्राची संपूर्ण जर विधिपूर्वक जर आपण स्थापना केली तर कुंडलीतील पितृदोष हा पासून आपल्याला मुक्ती मिळते. हे यंत्र आपल्याला कसे बसवता येतात? तर पंडितांच्या मदतीने बसवता येतात. यंत्राची स्थापना केल्यानंतर मंत्रासोबत या यंत्राची रोज पूजा करावी लागते. यंत्रामध्ये पितरांचे सामर्थ्य आणि आशीर्वाद आहे, त्यामुळे त्यांची पूजा केल्याने पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. पितृदोषाच्या शांतीसाठी प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला आपल्याला यंत्राची पूजा तर करावीच लागते. आणि पितृदोष निवारण मंत्र कोणता आहे? ओम सर्व पितृदेवताय नमः. हा जर आपण हे केला मंत्र आहे हा पितृंचा आपल्याला निवारण ह्याच्या करण्यासाठी. आणि प्रथम पितृनारायण नमो नमो भागवते भागवते वासुदेवाय नमः. पितृदोष आपल्याला निवारण्यासाठी उपाय बघा. शनिवारी आपल्याला काय करायचे आहे? सूर्योदयापूर्वी कच्चं दूध आणि काळे तिल पिंपळाच्या झाडाला अर्पित करावे. आणि सोमवारी पुन्हा बघा, सोमवारी तुम्हाला पुन्हा ॲकच्या म्हणजे 21 फुलांची तुम्हाला महादेवांची पूजा करायची आहे. आपल्या पूर्वजांकडून चांदी घेऊन नदीत प्रवाहित करावी. मोठ्यांचा मान ठेवावा, आईचा सन्मान करावा आणि पूर्व फाल्गुनी नक्षत्रात चिंचेच्या बांधा आणून घरी जर ठेवावा. आपल्या इष्टदेवते देवांची नियमाने पूजा करावी. पुन्हा ब्रह्मा गायत्री जप यांचे अनुष्ठान करावे. पुन्हा उत्तर फाल्गुनी किंवा नक्षत्रात ताडाच्या झाडाचे मूळ घरी आणून आणि पवित्र ठिकाणी स्थापित करावे. प्रत्येक अमावस्येला अंधार झाल्यावर बाबळीच्या झाडाखाली जेवण करावे. अमावस्याला पितरांना नैवेद्य दाखवावा. अमावस्याला आपण पितरांच्या नावाने ब्राह्मणांना पण भोजन दिले तरी चालते. 7 मंगळवार आणि शनिवार घरामध्ये तुम्हाला जावेत्री आणि केशरची धूप द्यावी. मंगळ यंत्र स्थापित करून त्याची पूजा करावी. दररोज सूर्योदयापूर्वी उठून सर्व सूर्यदेवाला नमन करावे. शुक्ल पक्षामध्ये बघा, प्रथम आपल्याला रविवारी सूर्ययंत्र स्थापित करावे. सूर्यदेवाला नित्य तांब्याच्या पात्रात जर आपण जल म्हणजे भरून जर अर्घ दिलं तर 5 मुखी रुद्राक्ष धारण करावे. असे केल्याने पण आपल्या आणि दररोज शिवलिंगावर जल अर्पित करावे आणि महामृत्युंजयाचा जप करावा. तर नक्कीच तुम्हाला हे सगळे जर उपाय केले तर नक्कीच तुम्हाला पितृदोष हा नक्कीच कमी होऊन तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदेल. एवढे जर हे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझी ही माहिती पितृदोषांविषयी जर कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. असेच नवनवीन काही विशेष खास माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.